Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात काँग्रेस आक्रमक, पलूस येथे निषेधार्थ आंदोलन. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींबाबत केलेल्या विधानामुळे खळबळ उडाली आहे. विशेषतः राज्यातल्या सत्ताधारी पक्षाकडूनच, त्यातही मुख्यमंत्र्यांच्या पक्षातील आमदारांनी अशा प्रकारचं विधान केल्यामुळे त्यावरून काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेसचे नेते व लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस राज्य कार्यकारिणी सदस्य उत्तम पवार, गटनेते सुहास पुदाले, गिरीश गोंदिल, शरद शिंदे, रतन पाटील, गणपतराव सावंत, अमर वडार, कृष्णात कदम, अनिल शिंदे, तानाजी शिंदे, जयवंत पवार, पृथ्वीराज पाटील, उदय देशमुख, धैर्यशील पवार, ऋषिकेश जाधव, सुरेश खारगे, सर्जेराव सूर्यवंशी, विलास हजारे, सतीश सांडगे, डॉक्टर दीपक चौगले आणि पलूस तालुक्यातील सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिंदे गटाचे बुलढाण्यातील आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींच्या आरक्षणाबाबतच्या विधानावर टीका करताना गंभीर टिप्पणी केली. भारतात जेव्हा न्याय परिस्थिती निर्माण होईल तेव्हा आरक्षण हटवण्याबाबत विचार करू, अशा आशयाचं विधान राहुल गांधींनी अमेरिकेतील एका चर्चासत्रात केलं होतं. त्यावरून टीका होत असताना संजय गायकवाड म्हणाले, राहुल गांधी यांनी विदेशी भूमीवर आरक्षण विरोधी भूमिका मांडली आहे. या राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला मी अकरा लाख रुपयांचे रोख बक्षीस देईन, अशी घोषणाच त्यांनी केली.
खरं तर एक जबाबदार लोकप्रतिनिधी आणि आपल्या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल बोलत असताना आपल्या पदाचं भान न ठेवता केवळ प्रसिद्धीसाठी आणि तोल सुटल्यासारखं जे बोलणं आहे त्या बोलण्याला खरं तर निंदा नव्हे, जे आता चप्पलमार आंदोलन केलं तेच योग्य आहे.
राहुल गांधींच्या बद्दल संजय गायकवाड यांनी जे विधान केलेलं आहे की त्यांची जीभ चाटणाऱ्याला अकरा लाख रुपये देतो, मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक आवाहन करतो की त्यांनी राहुल गांधींच्या केसाला धक्का लावून दाखवावा, त्यांचा हात जाग्यावर राहणार नाही एवढं.
राहुल गांधी तुम आगे बढ़ो. चुकीच्या पद्धतीनं बातमी पसरवण्याचा प्रयत्न या भागामध्ये केलेला आहे, त्यांचा मी प्रथमतः पलूस तालुका काँग्रेसच्या कमिटीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. आणि आता सांगितल्या पद्धतीनं त्यांनी राहुल गांधींच्या केसाला जरी धक्का लागला तर तुम्ही होत्याचं नव्हतं व्हाल, एवढंच त्यांना सज्जड मी इशारा देतो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही संविधान वाचवणारी माणसं आहे, संविधान निर्माण करणाऱ्यांच्या मागं उभं राहणारे आम्ही माणसं आहे. आम्ही संविधानाच्या विरोधात कधीही बोललेलो नाही. तुम्ही काही तर चुकीचा अर्थ काढून त्यांना बदनाम करण्यासाठी आणि आपल्या स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी ह्या प्रकारचा आपण घटना घडवत आहात. आणि ज्यांना शिवाजी महाराजांच्या बद्दल कळवळा नाही त्या माणसाला अटक करायचं सोडून तुम्ही चुकीच्या दिशेने भरकटवायचं काम तुम्ही या देशामध्ये करत असाल तर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. आणि समस्त काँग्रेस बांधव या सगळ्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि मी आपल्या सर्वांचे नेते माननीय विश्वजीत कदम साहेब यांच्या वतीनं हा निषेध व्यक्त करतो.